भाऊ विजी दिवशी ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या बंधूंसाठी एक शोकांतिका होती एका भगिनीनी आत्महत्या केली ती आपली भगिनी प्रशासनाची एक संस्थात्मक ही हत्या आहे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांचे काळे पाप त्यांचा भ्रष्टाचार झाकण्यासाठी त्यांनी सर्व अधिकाऱ्यांनी प्रशासनातल्या जात आहेत महाडिक नावाचे पोलीस अधिकारी आहेत सर्वांनी संपदा मुंडे यांच्या तक्रारीकडे कर दुर्लक्ष केलं म्हणून त्यांच्यावर देण्याची किंवा त्यांच्यावर पण एक सांगतो की त्या आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एवढ्या घटना होत्या मीडियाला दाखवलं जातं पण त्या फलटण परिसरामध्ये पण अशा भयंकर घटना झालेल्या आहेत एक माझ्या पण एफ आय आर आहे जून महिन्यामध्ये जाते म्हणजे फिर्याद कुणी दिली सोनाली संजय कच कचरे यांनी आणि हत्या कुणा झाली त्यांचे वडील संजय कचरे ह्या संजय कचरेंची रात्रीच्याला आडून हत्या केली पोलिसांनी काही आरोपी डिटेक्ट केले आणि डिटेक्ट के महाड्याचे माजी खासदार आहेत त्यांचे काही पी होते त्यांचे काही कार्यकर्ते याच्यामध्ये होते हे सर्व होत असताना महाडिक नावाचे जे अधिकारी ते पण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते नेमकं त्या परिसरामध्ये एवढी दहशत एवढ्या हत्या आणि एवढ्या महिला भगिनींचं शोषणाच्या अगोदर झालेला आहे आणि एवढ्या लोकांच्या हत्या झालेल्या आहेत तोपर्यंत महाराष्ट्र शासन आणि प्रशासन काय करत होतं हा आमचा प्रश्न आहे हे जे माझ्यापासी पूर्ण माहिती आहेत हे बघा संजय कचरेंचं एफ आय आर रिपोर्ट आहेत त्यांचे पूर्ण त्यांच्या वैद्यकीय तक्रारी आहेत वगैरे आमच्याकडं सर्व सर्व दाटा आहे संजय कचरे यांची हत्या निर्गुण हत्या करण्यात आली म्हाडा हे जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या परिसरामध्ये फलटण भागामध्ये हत्या फलटण खाटो परिसरात ही हत्या करण्यात आली होती ह्या हत्या पण निंबाळकरनच्या कार्यकर्त्यांचा या हत्येमध्ये हात होता विशेषतः सगळ्यात मोठा तुषार एसपी नावाचे जे तुषार जोशी नावाचे एसपी आहेत त्यांच्यामुळेच इथे मागं जे दगडफेक वगैरे जालना जिल्ह्यात झाली त्यावेळेस पण तेच एसपी होते तर महाडिक नावाचे जे अधिकारी आहेत हे सर्व ह्या प्रकरणामध्ये त्या आरोपीला अभय द्यायला होते राहिला दुसरा प्रश्न विषय आमची डॉक्टर भगिनी संपादत्ता यांची हत्या झाली हत्या झाली अकस्मतीत हत्या म्हणतात कुणी म्हणतात आत्महत्या के के केली आम्ही तर म्हणतो हत्याच केली त्यांची ही शासन मान्य हत्या आहे मुख्यमंत्री आलेत आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना न्यायाधीश कुणी केलं माझा हा प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांनी दिली आहे अजून कितीतरी प्रकरणामध्ये माजी खासदार निंबाळकर यांचे प्रकरण पुढे येत आहे कितीतरी मुकादमला डांबून ठेवलंय डावलून ठेवलंय आणि तो तोपर्यंत राजकीय स्टेजवरून मुख्यमंत्री साहेब त्यांना क्लीन चिट देते हे महाराष्ट्रासाठी शोकंतिक आहे महाराष्ट्र कुठेतरी अराजकतेकडे चाललाय असं दिसून येत आहे आज आमची स्वर्गवाशी भगिनी हि ज्या देहाची विटंबना केली शोषण केलं तिच्या देहाची राख केली ह्या राक्षसांनी त्यांचं पोट भरलं नाही तिचा आत्मा आज न्यायासाठी भटकत आहे तोपर्यंत कोणत्या तरी लाचार नालायक लोक मूर्ख वृत्तीच्या लोकांनी पुढे येऊन त्यांच्यावर चारित्र्यावर बोट उचलण्याचं कार्य करत आहेत हे फार शोकंती काय की आम्हाला ऐकल्यावर सहन होत नाहीयेत आम्ही त्यांचा बंधू म्हणून हे बघा ते संपदा ताई आपली डॉक्टर ताई गरीबी शेतकऱ्याचं लेकर होतं पहिली ते दहावी एक बीडमध्ये नातेवाईकाची ते राहून त्यांनी भगवान बुद्धीला शिक्षण घेतलं त्यांचे मार्क बघा हे मार्कशीट आहे त्यांचं पाचशे पन्नास पैकी पाचशे पंधरा मार्क आहे त्यांना म्हणजे ब्याण्णव ते त्र्याण्णव टक्क्यापर्यंत त्यांना टक्के पाडलेले दहावीला कोणत्याही प्रकारचे क्लासेस नाहीत कोणतंही उच्च शिक्षण नाही साध्या शाळेमध्ये शिकून एवढी मार्क घेणारी ही आमची भगिनी आहे आणि आज त्या भगिनीची तुम्ही हत्या केली हत्या केल्या हत्या केली के त्याच्या कुटुंबाला न्याय नाहीये तिची डेड बॉडीचं पीएमचं काय केलं काय रिपोर्ट अजून कुठे नाही तोपर्यंत तिच्या आत्म्याला शांती नाही तोपर्यंत तिच्या शरीराचं तर तुम्ही वाटोवळ केलं राग केली आज तिच्या आत्म्यावर पण तुम्ही बोट उत्सित आहात म्हणजे हा किती मूर्ख समाज आहे पण नक्कीच मी प्रसार माध्यम हे लोकशाहीचं चौदा स्तंभ आहे प्रसार माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेतून आमच्या बहिणीला न्याय मिळल माजी खासदार निंबाळकर डीवायस पी महाडिक एसपी तुषार जोशी यांच्यासारखे विकृत मानसिकचे आणि अराजकता माजिनारे हे अधिकारी लोकप्रतिनिधी यांच्यावर महाराष्ट्र सरकार भारत सरकार कडकडीत कर कारवाई करेल नाहीतर आमच्यासारखा तरुण सामाजिक संघटना सर्व रस्त्या उतरून हे राज्यव्यापी आंदोलन एवढं नक्की सांगतो आणि संजय कचरे प्रकरण पण सगळ्यांनी माहिती घेणं गरजेचं आहे त्यांच्या कुटुंबाला तुम्ही माहिती घेऊन हात जोडून विचारा त्यांची हत्या झाल्यानंतर एक महिन्याच्या पंधरा दिवसात त्यांचे आरोपी बाहेर त्यांची निर्गुण हत्या करण्यात आली संजय कचरेची आणि एका महिन्यात त्यांचे आरोपी सोडून दिले असं कोणतं राजकीय वरद हस्त होतं सत्तेतल्या माजी खासदाराचं की त्या संजय कचरेच्या आरोपीला लवकरात लवकर सोडून देण्यात आलं एवढी घाई काय झाली तिथल्या लोकलच्या प्रशासनाला आज बीड जिल्ह्याला आपण म्हणतो बदनाम केलं जात आहे पण सत्तारा आणि फलटण भाग पण काय झाला आहे बीड सारख्या पेक्षा सारखीच परिस्थिती किंवा बीडपेक्षा पण बेकार परिस्थिती झाली असं मानता येईल पण नक्कीच सांगतो मी स्वर्गवाशी आमच्या भगिनीला न्याय मिळेल माजी खासदार सारखे जे राजकता माजवत आहेत त्यांच्यावर पण सरकार आळा बसवेल आणि न्याय आमच्या भगिनीच्या न्यायाच्या लढ्यामध्ये सर्व समाजावर रस्त्यावर उतरत एवढ्या अशा बाळगतो धन्यवाद